छान अशी ओल्या उडीदांच्या शेंगांच्या दाण्यांपासून बनवलेली चटणी बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती sonakshi Barhate veg रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, अशा उडीदाच्या शेंगा घेतलेल्या आहे. आता ह्या सोलून घ्यायच्या आहे, यातले दाणे काढायचे. ओल्या शेंगा आहे ह्या उडीदाच्या. आपण भाजी तर खूप वेळेस खातो, उडीद डाळीची आमटी खातो. आणि आता बघू शकता अशा मस्त शेंगा आणलेल्या होत्या मी मार्केटवरून. आणि बघा असे दाणे काढून घेतले, ओले दाणे आहे हे उडदाचे. आणि याच्यापासून आपण आज चटणी बघणार आहे. खूप छान अप्रतिम चवीची ही चटणी लागते. आणि आता मस्त दाणे बघा काढून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घेतले. आणि आता तव्यावर बघा असे त्यांना भाजून घ्यायचे आहे छान असे मस्तपैकी हलवत राहायचे, जळू द्यायचे नाही. आणि बघा हे उडीद दाण्यांची चटणी कुणी कुणी खाल्लेली आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला मागे मुगाच्या दाण्यांची चटणी रेसिपी शेअर केलेली आहे आपल्या चॅनलवर. जर बघितली नसेल तर नक्की sonakshi Barhate veg रेसिपीला भेट द्या. आणि मूग दाण्यांची, ओल्या मुगांच्या दाण्यांची चटणी पण मी शेअर केलेली आहे. आता आपण आज ओल्या उडीद दाण्यांची चटणी बघणार आहे. शेंगा आणून मस्त सोलून बघा आता असे दाणे काढून मी भाजून घेत आहे. खूप सुंदर ही रेसिपी तयार होते. आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि नक्की तुम्हाला जर मिळाल्या तर तुम्ही नक्की आणा उडदांच्या शेंगा आणि त्यांच्या दाण्यांपासून चटणी नक्की बनवून बघा. आता बघा दाणे छान असे भाजून घ्यायचे खरपूस आणि थोडेसे भाजल्यानंतर तेल टाकायचं आहे. तेल टाकून मस्त परत एकदा परतवून घ्यायचे आहे. खूप सुंदर ही ज्वारीच्या भाकरीसोबत तर इतकी भारी लागते ही चटणी. तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडली का. आणि खरोखर जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा दाणे असे भाजून घेतले आणि त्यानंतर आता दाणे काढल्यानंतर आता त्याच तव्यावर आता आपल्याला मी इथं हिरवी मिरची घेतलेली आहे. जितके आपले दाणे असले त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची घ्या. थोडीशी तिखट ही चटणी छान लागते आणि ओले दाणे असल्यामुळे त्यांची चटणी तर इतकी सुंदर लागते. आता बघा मिरची पण भाजून घेतली थोडंसं तेल टाकून आणि आता लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता बघू शकता आपलं मिरची उडीद दाणे भाजून झालेले आहे, ओले व उडीद दाणे. आता बघा असे मिक्सरला सगळं आपल्याला एकत्र दळून घ्यायचं आहे. लसूण, हिरवी मिरची, उडदाचे दाणे भाजून घेतलेले आणि छान अशी बघा मस्त आता कढईमध्ये आपण तिला फोडणी देणार आहे. तर कढईमध्ये बघा गॅसवर कढई ठेवली, त्यानंतर कढई तापल्यानंतर तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये आता तेल छान असं तापल्यानंतर आपल्याला जिरं मोहरी टाकायचं आहे. छान अशी खमंग फोडणी बसायला पाहिजे आणि खूप सुंदर ही चटणी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. कढीपत्ता टाकला जिरं मोहरी टाकल्यानंतर, त्यानंतर एक टोमॅटो टाकला. टोमॅटो तुम्हाला स्किप करायचं तर करू शकता, पण तुम्ही नक्की ह्या प्रकारे ओल्या उडीद दाण्यांची चटणी बनवून बघा. आता बघा टोमॅटो छान तेलामध्ये परतल्यानंतर 1 चम्मच मी हळद पावडर टाकलेली आहे आणि परत मस्त आता छान बघा आपला मसाला छान झालेला आहे. त्यानंतर आपण जी चटणी दळून घेतलेली आहे उडदांच्या दाण्यांची, हिरवी मिरची, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर पण दळलेली आहे, ती स्किप झाली. काही कोथिंबीर आपण वरतून टाकणार आहे आणि बघू शकता, बघता क्षणी तोंडाला पाणी येईल, इतकी सुंदर ही चटणी लागते. आता मी थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून घेतलं, ते पाणी टाकलं, कारण ह्या चटणीला नंतर घट्टपणा येतो. आपण उडदाची डाळ रेसिपी तर भरपूर बघतो, त्याची आमटी खातो, पण ही ओले दाणे तर वर्षातून एकदाच मिळतात. आता 2 ते 3 मिनटं बघा चटणीला अशी थोडी शिजली की लगेच हिरवीगार अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्त याच्यासोबत लोणचं, पापड, कांदा आणि ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर नक्की तुम्ही घेऊन खाऊन बघा आणि मग मला सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि बघू शकता आता मस्त अशी आपली ओल्या उडीद दाण्यांची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर शेंगा मिळाल्या उडदाच्या ओल्या तर नक्की आणा आणि अशी चटणी नक्की बनवून बघा. बघा आता आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागते ही भाजी. चांगल्या चांगल्या जेवणाला ही फिक्की पाडते, इतकी टेस्टी लागते. नक्की सांगा आवडल्यास. श्री स्वामी समर्थ.